हा.
सर्वप्रथम अ, आपल्या भा भारतावर ना पाचशे राज्य होतं. त्यावेळी अ, पाचशाहींचं राज्य होतं ती अ, पाचशाहींची अ, अ, पाचशाही होते ना त्या हिंदू अ, हिंदू लोकांवर अ, अन्याय अत्याचार करायच्या. अ, हिंदू लोकांवर अन्याय अत्याचार, आपल्या मा- माता भगिनींवर अत्याचार करायच्या आणि आपलंच हिंदू सरदार ते अ, त्यांच्यापाशी चाक अ, चाकरी करायचं. तर अ, जि- जिजामातांना याचा खूप संत अ, संताप होता. तर त्या त्यावेळी जिजामातांचे वडील निजामांच्याकडे कामाला होते. त्यावेळी निजामाने जिजामातांच्या वडिलांना बोलवलं जेव अ, जेवण्यासाठी आणि जेवणासाठी अ, वडिलांना बोलवलं आणि त्या जेवणात विष टाकून त्यांना अ, म- अ, त्यांना मारलं. त्यावेळी जिजामातांना खूप राग आला आणि त्यावेळी आपली नवरात्री बसली होती. न अ, न- नवरात्रीच्या वेळी ना नवरात्रीच्या वेळी अ, जी जिजामाताने आई भवानीकडे सा साकडं मागितलं की मला असा पुत्र दे की ह्या पाचशे इंच नरड्यावर पाय देऊन आपलं स्वतंत्र स्वराज्य निर्माण करेल. त्यावेळी अ, त्यावेळी आपल्या शिवप्रतिष्ठाने एक उप- उपक्रम राबवलेला आहे. त्यामुळे की अ, दुर्गा माता दौड. दु- दुर्गा माता दौड मध्ये आपण एक श्लोक म्हणतो, अंधारातही सर्व पाहू शकती ऐसे आम्हा नेत्र दे, अग्नीलाही बसेल स्पर्श करिता चटका असे चित्त दे, निद्रा भूक तहान सर्व घेण्या मनी शक्ती दे, अंबे दे शिवपुत्र सदृश्यवरी भक्ती कृती धैर्य दे. त्यावेळी अ, आपण आई भवानीकडे असं साकडं माग मागतो की आता आपल्या वेळी आपल्या गो गो- गोमाता कापल्या जातात, आपल्या आ- आ- आई बहिणीवर अत्याचार केले जातात. त्यामुळे आपण आई भवानीला साकडं मागतो की आम्हाला असाच एक पुत्र दे की आता पण अ, हिंदू धर्मावर अत्याचार अन्याय होतात, त्या अन्याय त्या अन्यायाविरुद्ध अ, आ- आवाज उठवण्यासाठी असा पुत्र दे, अशी मा- मागणी आपण मागतो. आणि ती अ, जिजामातांची मागणी जिजामातांची मागणी अ, आपल्या दे- देवी आई भवानीनं मान्य केली आणि आपल्याला असा पुत्र दिला की या पाचशे नरड्यावर पाय देऊन आपलं स्वराज्य निर्माण करेल. आणि त्यावेळी अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सो- सोळाशे तीस रोजी झाला. अ, सोळाशे तीस रोजी झाला. मा अ, मा- म- महाराजांनी आपलं स्व- स्वराज्य स्थापन केलं. अ, राजेश्वराव पहिली शपथ घेतली महाराजांनी. महाराजांनी पहिली शपथ घेतली आणि तिथून आपलं स्वराज्य अ, वाढवण्यास सुरुवात केली. महाराजांनी सर्वप्रथम तोरणा जिंकला. हळूहळू महाराज हळूहळू महाराज पुढे येऊन अ, हळूहळू किल्ले जिं- अ, जिंकायला लागले. त्यावेळी अ, त्यावेळी महाराजांनी खूप प्रदेश जिंकला होता. त्यावेळी अ, शहाजीराजांना कैद करण्यात आलं आणि त्यावेळी अ, करार झाला. त्यावेळी करार झाला. तो करार छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि अ, छत्रपती शिवाजी महाराज मिर्झा राजे जयसिंग यांच्यात झाला. त्या करारात अ, छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिर्झा राजांनी ज तेवीस किल्ले घेतले तेवीस किल्ले घेतले व एक अट घातली की तुम्ही अ, की तुम्ही अ, औ- और अ, बादशाह औरंगजेबाच्या अ, वाढदिवसाला यायचं. त्यावेळी मा- अ, महाराजांनी त्या अ, त्यांना तेवीस किल्ले दिले तेवीस किल्ले गेले अ, दिले आणि महाराज अ, महाराज औरंगजेबाच्या वाढदिवसाला गेले आणि तिथं महाराजांनी तिथं महाराजांनी तिथं महाराजांना मारण्या मारण्याचा औरंगजेबानं प्लॅन केला होता. त्यावेळी तो प्रसंग म्हणजे आग्र्याची भेट. त्यावेळी परत महाराज पुढे आले आणि एक एक मोठं संकट आपल्या स्वराज्य सारून आलं की अफजल खान. अफजल खानाचं नाव ऐकलं की त्यावेळी लोक खूप घाबरायचे. अफजल खान धिप्पाड धिप्पाड होता. अफजल खान खूप मोठा होता आणि खूप मोठा सरदार, आदिलशाहीचा सेनापती होता. त्यावेळी महाराजांनी आदिलशाहीचा भाग इतका जिंकून घेतला होता की आदिलशाहीची बडी बेगमीला राग आला. त्यावेळी त्यावेळी आदिलशाहीने ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारायचं. त्यावेळी विडा उचलला, तो विडा उचलला अफजल खानांनी. अफजल खानांनी विडा उचलला. अफजल अफजल खान खूप मोठं बलाढ्य सैन्य घेऊन बलाढ्य सैन्य घेऊन महाराजांकडे निघाला. तो येता येता त्यांनी आपल्या आई भवानीचं मंदिर आई भवानीचं मंदिर उद्ध्वस्त केलं. आई भवानीच्या पूर्ण ठिकऱ्या केल्या. परंतु पंढरपुरात आला, पंढरपुराचं सैन्य उद्ध्वस्त केलं. त्यावेळी मग महाराजांनी एक युक्ती युक्ती लढवली. गनिमी कावा खेळला महाराजांनी. महाराजांनी हा किल्ला प्रतापगड निवडला. त्यावेळी महाराजांनी जा जावळीचे मोरे जावळीच्या मोऱ्यांकडे हा किल्ला ताब्यात घेतला, जावळींच्या मोऱ्यांच्याकडनं युद्ध करून. त्यावेळी महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांना सांगितलं, तुम्ही एक हिंदू आहे, त्यामुळे तुम्ही स्वराज्यात सामील व्हा. पण जावळीच्या मोऱ्यांना ऐकलं नाही. त्यावेळी मग महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांच्या युद्ध केलं आणि हा किल्ला ताब हा किल्ला ताब्यात गेला ताब्यात घेतला. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव बोरप्याचा डोंगर होतं. त्यावेळी जा जावळीचं खूप घनदाट घनदाट जंगल होतं आणि त्यावेळी महाराजांनी अफजल खानाची भेट घेण्यासाठी इथं हा किल्ला निवडला. त्यावेळी महाराजांनी असं सोंग केलं की औरंग आपलं अफजल खानला महाराज खूप खूप घाबरण्याचं सोंग केलं. त्यावेळी घनदाट जंगल होतं. अफजल खान खूप मोठं सैन्य घेऊन आला होता. तोफा, उंट, हत्ती असं बरंच सैन्य घेऊन आला होता अफजल खान. त्यावेळी महाराजांनी जंगल निवडलं आणि या जंगलात अफजल खान अफजल खानाला तोफा, उंट, हत्ती काहीच नेता आलं नाही, फक्त त्याला त्याचं सैन्य नेता आलं. त्यावेळी महाराजांनी गनिमी कावा केला आणि महाराजांनी ठरवलं की अफजल खानाला ठार मारायचा. त्यावेळी महाराजांनी युक्ती लढवली की वाघनखाचा शोध लावला. महाराजांनी वाघनखाचा शोध लावला. त्या वाघनखाचं नाव काय ठेवलं तर महाराजांनी मराठी माणसांचं हत्यार आहे, त्यामुळे महाराजांनी मराठी माणसं वा वाघाचं उपमा दिली मराठी माणसांना आणि वाघनख हे नाव ठेवलं. त्यावेळी वाघनख घेत वाघनख आणि चिलखत अंगात घातलं महाराजांनी आणि अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याशी बोलवलं आणि एक शामियाना उभा केला. आपण दाखवला शामियाना उभा केलेला. त्या शामियाना उभा केला महाराजांनी आणि त्या शामियानात अफजल खानाची महाराजांची भेट झाली. त्यावेळी अफजल खानाची महाराजांची भेट झाली. त्यावेळी त्यांचं दोन अंगरक्षक होतं. एक अफजल खानाचा अंगरक्षक म्हणजे सय्यद बंडा आणि शिवाजी महाराजांचा अंगरक्षक म्हणजे जिवाजी महाले. त्यावेळी अफजल खानाची आणि शिवाजी महाराजांची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं की अफजल खान दगा करणार, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आधीच युक्ती लढवली होती. आणि ती दुपारी दोन दोन पाच ते दोन दहाच्या दरम्यान महाराजांनी पाच मिनिटात बलाढ्य असा बलाढ्य अफजल खानाचा पाच मिनिटात पाच मिनिटात फाडला अफजल खानाला महाराजांनी पाच मिनिटात फाडला महाराजांनी अफजल खानाला. त्यावेळी त्यावेळी अफजल खानाचं अफजल खानाचं वकील अफजल खानाचं वकील हे कृष्णाजी भास्कर होतं आणि महाराजांचं वकील हे बोकील काका होतं. त्यावेळी बोकील काकांनी महाराजांना खूप मदत केली आणि आपल्या किल्ल्यावर आपण भवानी माताचं मंदिर दाखवले. त्यावेळी भवानी मातेच्या मंदिराकडे लोकांना उत्तरेला जायला खूप उत्तरेवर जायला खूप त्रास होत होता. त्यामुळे महाराजांनी इथं नेपाळ नेपाळमधनं नेपाळमधनं शालिग्राम नावाचा दगड आणला आणि या दगडापासून मूर्ती घडवली. या मंदिरात महाराज रोज नित्य ज्या ज्या पिंडीची पूजा करत होते ती पिंड पण इथं आहे. आणि हंबीरराव मोहितेंची तलवार पण या मंदिरात ठेवली. हंबीरराव मोहितेंच्या तलवारीत तलवारीने पाचशे मुघल मारलं आणि एक शंभर मुघल मारलं की ते एक स्टार केला जायचा. त्यामुळे त्या तलवारी आता आपल्याला पाच स्टार दिसतात प्रतापगडच्या किल्ल्यावर. महाराजांनी ती युक्ती लढवली. परत महाराजांना माहित होतं की आपल्याला अजून पण संकट आहे, त्यामुळे महाराजांनी पन्हाळगड निवडला. कारण पन्हाळगडावर धान्याचा साठा खूप होता, त्यामुळे महाराजांनी पन्हाळगड निवडला. आणि लगेच महाराजांचा शत्रू चालून आला तर सिद्धी जौहर सिद्धी जौहर महाराजांच्यावर चालून आला आणि महाराजांनी पन्हाळगड निवडला होता. महाराज तिथे थांबले. महाराजांचे साथी बाजीप्रभू देशपांडे, परत त्यांच्यावर आणि शिवा काशीद हे हुबेहूब महाराजांच्या दिसणारे होते. हुबेहूब महाराजांच्या त्यावेळी हुबेहूब महाराजांच्या दिसणारे होते. मा धान्याचा साठा तर संपत आला होता. महाराजांना इथनं दुसऱ्या किल्ल्यावर जायचं होतं. तिथनं दुसरा किल्ला आपल्या जवळ होता विशाळगड. त्यामुळे महाराजांना विशाळगडावर जायचं होतं. महाराजांच्या बरोबर मुठभरच सैन्य होतं. पाचशे का सहाशे बांध बांदल सेना होती महाराजांची, ती पण बाजीप्रभूंची बांदल सेना होती. महाराज पन्हाळगडावरून रात्रीचे निस निसटले. आपले हेर खात्याचे प्रमुख त्यांच्या सांगण्यावरून महाराज हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्या सांगण्यावरून महाराज पन्हाळगडावरून निसटले आणि हळूहळू महाराज पुढे गेले. त्यांचं महाराजांचा दोन पालख्या निघल्या. एक महाराजांसारखा हुबेहूब दिसणारा शिवा काशीद, शिवा काशीद महाराजांसारखा हुबेहूब दिसणारा एक पालखी निघाली आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी निघाली. त्यावेळी शिवा काशीदांची पालखी सापडली. त्यावेळी तिथं थोडा कालावधी गेला आणि आपलं मरण तिथं शिवा काशीदांनी मरण आपलं हसत हसत घालवलं. शिवा काशीदांनी महाराजांना सांगितलं होतं की तुम्ही तुम्ही स्वराज्य वाढवा, मी हसत हसत माझं बलिदान देतो. त्यावेळी शिवा काशीदांचं बलिदान तिथं झालं. पुढे महाराज गेले. त्यावेळी पावनखिंड पावनखिंड या ठिकाणी बाजीप्रभू व त्यांचे त्यांचे त्यांची बांधल सेना तिथं होती. त्यावेळी महाराजांना पुढे पाठवण्यात आलं आणि बाजीप्रभूंनी महाराजांना शब्द दिला की तुम्ही विशाळगड विशाळगडवर पोचा आणि तोफांचा बार तोफांचा बार करा. महाराजांनी तोफांचं बार केलं. तवर बाजीप्रभूंनी एकही सै- एकही मुघल त्या पावनखिंडीच्या पुढे जाऊन दिला नाही. अं, त्यावेळी बा- बाजीप्रभूंचं बाजीप्रभूंचं बलिदान अं, हे पावनखिंडीत झालं. आपल्याला पावनखिंड बघ- अं, बघायला मिळते. आणि मा- अं, असं महाराजांनी आपलं स्वराज्य हळूहळू वाढवलं आणि शेवटला मा- अं, शेवटला महाराजां शेवटला मा- महाराज रायगडा होते. शेवटला महाराज रायगड होते. अं, मा- महाराज परत अं, महाराज गेले. महाराज महाराजांनी जाता जाता एवढंच सांगितलं, जाता जाता एवढं सांगितलं, माझा काळ झाला, माझा काळ झाला, तुम्ही अं, अं, बा- अं, बारा ज्योतिर्लिंग सोड बारा ज्योतिर्लिंग सोडवा, यवनांच्या ताब्यातून बारा ज्योतिर्लिंग मुक्त करा, अं, काशीचा श्री विश्वेश्वर सोडवा, अं, काशीचा श्री ग- अं, अं, काशीचा श्री विश्वेश्वर सोडवा, असं महाराजांनी सांगितलं. आणि महाराजांनी मेन सांगितलं की कोणी फितूर होऊ नका. आणि मग परत महाराजां महाराज अं, महाराज गेल्यावर आता स- स्वराज्य कोण सांभाळणार? तर महाराजांचे अं, महाराजांचे अं, महार- महाराजांचे अं, मुल महाराजांचा मुलगा छत्रपती स- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सत्तेवर आले. आणि त्यावेळी औ- अ- औरंगजेबाला वाटलं औरंगजेबाला वाटलं की आता आपलं स्वराज्य आपल्या ताब्यात येणार. कारण शिवाजी महाराज अं, शिवाजी महाराज होते तेव्हा औरंगजेबाला काय आपलं अं, स्वराज्य सापडलं नाही. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज गेले तेव्हा अं, औरंगजेब औरंगजेब म्हटला की हे अं, अं, औरंगजेब म्हटला की अं, देवाला म्हटलं की आपलं द- अं, दर- दरवाजा खु- खुले रखना, शेरा शेर आ रहा है. तवा छ- छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छ- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी अ- अवघ्या साडेनऊ वर्षात अवघ्या साडेनऊ वर्षात एकशे बत्तीस लढाई गेल्या. एकशे बत्तीस लढाईपैकी एकही लढाई छत्रपती संभाजी महाराजांनी हरली नाही. त्यावेळी अं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला आप- औरंगजेबाला स्वराज्यात घुसूनच दिलं नाही. औरंग औरंगजेबाला स्वराज्यात घुसून दिलं नाही. त्यावेळी अं, त्यावेळी आपले दोन आप अं, महाराजांचे दोन अं, दोन सरदार फितूर झाले, गणोजी आणि कान्होजी. त्यावेळी महाराजांचे दोन सरदार फितूर झाले. संभाजी महाराज औरंगजेबाला सा- सापडले. त्यावेळी औरंगजेबानं संभाजी महाराजांनी इतकं हलाल करून मारलं की एक दिवस त्यांची अं, न- नख काढली, एक दिवस त्यांच्या अंगावरचं साल्ट सोडून अं, अं, मिठाचं पाणी टाकलं अंगावर, परत अं, जी जीभ काढली, डोळ्यात तप्त सळ्या घातल्या. अं, तरी अं, छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म, त्यावेळी औरंगजेबानं त्यासनी तीन अटी घातल्या होत्या की तुम्ही धर्म तुमचा धर्म बदला, तुम्ही इस्लामी धर्म अं, इस्लामी धर्म स्वीकारा आणि आपला तुमचा खजिना कुठं आहे, तुमचा खजिना कुठं आहे आणि तुमचं स्वराज्य आमच्या ताब्यात द्या. असं मा- अं, औरंगजेबानं तीन अटी घातल्या. त्यावेळी महाराजांनी तिन्ही अटी अं, तिन्ही अटी मान्य केल्या नाही. त्यावेळी महाराजांचं खूप मोठं बलिदान, अंगावर अं, तप्त सळ्या डोळ्यात घातल्या, जीभ अं, जीभ काढली, अंगावरचं साल्ट काढलं, मिठाचं पाणी टाकलं. त्यावेळी महाराजांनी खूप संताप झाला. त्यावेळी अं, ती मा- आजपर्यंत भारतात आ- इत- एवढा आजपर्यंत भारतात एवढं राज्य होऊन गेलं, पण अं, एकाही राजानं असं बलिदान दिलं नाही. त्यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं.
चांगलं.